मी तुम्हाला तिथून पाठवतो.
त्यांचं एडिट करून पाठवते मग.
Yes.
तर मी कपडे चेंज करतो.
मी सुभाष जाधव, माजी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद रिटायर झालेलो. मार्चमध्ये रिटायर झालो आणि हा व्यवसाय आम्ही चालू केलेला आहे स्वतःचा.
काय नाव आहे?
क्रिषीदेव मसाले म्हणून आम्ही हा मसाल्याचा व्यवसाय चालू केलेला आहे.
आधी काय अनुभव होता का? कसं काय उतरले या क्षेत्रात तुम्ही?
अगोदर कुठलाच अनुभव नव्हता, डायरेक्ट ह्या क्षेत्रामध्ये उतरलेलो
ह्या क्षेत्रात उतरण्याचं कारण?
आहोत. सर्वांना ऑर्गॅनिक ओरिजिनल मसाले खाऊ घालण्याचा उद्देश आहे आमचा.
नाही, शहरामध्ये आणि
शहरामध्ये, खेड्यामध्ये अनेक आजार उत्पन्न झालेले आहेत आणि त्यामध्ये काही कंपन्यांनी मसाले वेगवेगळे वापरण्यास सुरुवात केलेली आहे. तर आम्ही वेगळं म्हणून चांगलं उत्कृष्ट दर्जाचा मसाला कसा मिळेल, जेणेकरून श्रीमंताला, गरिबाला, झोपडीमध्ये राहणाऱ्याला, गरीबातल्या गरीबाला चांगला पदार्थ कसं खाता येईल, हा व्यवसाय त्यासाठी आम्ही निवडलेला.
तुमच्या मसाल्याबद्दलची क्वालिटीबद्दल माहिती द्या ना.
मसाला आमचा मसाले सर्व, आता व्हेज मसाला घेतला तर व्हेज मसाल्यामध्ये 8 ते 10 प्रकार मसाले टाकलेले आहेत. गरम मसाला कमी आहे आणि नॉनव्हेज मसाला जो आहे त्या नॉनव्हेज मसाल्यामध्ये सर्व मसाले आम्ही 27 प्रकारचे मसाले टाकले आणि एक नंबरचे मसाले त्याच्यामध्ये ॲड केलेले टाकलेले आहेत.
उच्चतम दर्जाचे.
उच्चतम दर्जाचे सर्व मसाले सर्व घेतलेले.
याचं उत्पादन कुठं होतं आणि ते
याचा कारखाना टाकला मूर्तिजापूर, अकोला जिल्हा,
अच्छा.
सांगा सांगा, पूर्ण सांगा.
MIDC मध्ये, अकोल्याच्या MIDC मध्ये तिथं छोटं हे टाकलेले कंपनी
आता
स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये.
हो, लकी इंडस्ट्री नावानं
कारखाना तुमचाच आहे का दुसऱ्याचा?
अच्छा.
टाकले.
कारखाना तुमचाच आहे की दुसऱ्याचा?
कोणाच्या नावात
विलास आठवले यांच्या मुलाचा आणि माझा दोघांचा मिळून कारखाना.
अच्छा, पार्टनर.
हो, पार्टनर कारखाना.
अच्छा.
नाही, आता हे मार्केटमध्ये एवढे मसाले असताना तुमच्या मसाल्याचं वेगळं पण काय आहे असं?
आता मसाले मार्केटमध्ये एवढे प्रकारचे आहेत तर आमचा मसाला सर्व ओरिजिनल मसाले टाकलेले आहेत, सर्व पदार्थ ओरिजिनल.
हा
म्हणजे कृत्रिम
म्हणजे आता
आमचा उद्देश.
काहीच वापरलं नाही त्याच्यामध्ये, इन्ग्रेडियंट्स वगैरे.
कुठलाच जे नैसर्गिक आहे पदार्थ तेच घेतलेले आहे, वेगळा एकही पदार्थ घेतलेला नाही. आणि त्यामध्ये काही मिक्स वगैरे जे टाकल्या जातात ते सुद्धा केमिकल वगैरे काहीच नाही आपल्या मसाल्यामध्ये.
औरंगाबाद शहरामध्ये रवी मसाले प्रसिद्ध आहे. या मसाल्याला आपला मसाला टक्कर देईल का?
हो, जास्ती आता आज तर मी नाही सांगत, अजून 2 वर्षानंतर याच्यापेक्षा जास्त टक्कर देईल ही मी गॅरंटी घेऊ शकतो.
एक मिनिट थांबा घाटसर.
एक
हे रवी मसाला त्याचं कम्पेअर नाही करत, नाव नाही ते कट करून टाकू. आपापल्या पाय बोला.
एक मिनिट थांबा, मला एक म्हणायचं, थांबा एक.
हां, हे कट करू आम्ही ते.
अजून तर सुरुवात झाली नाही, सुरुवात चालू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आउटलेट द्यायचं चालू आहे. मुंबईला टाकलेला आहे, अमरावतीला टाकलेला आहे, जालन्यासाठी विचार चालू आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये हे पहिलंच आउटलेट आहे का?
पहिलंच आउटलेट औरंगाबाद
अच्छा,
किती मागणी आहे तुम्हाला मार्केटमध्ये?
मार्केट आता 2-3 महिनेच झाले सुरू, तर मागणी भरपूर प्रमाणात चांगली.
रेट कसे असतील याचे?
रेट सर्वसामान्याला परवडेल या पद्धतीने आम्ही रेट ठेवलेले आहे.
अच्छा, छत्रपती संभाजीनगरवासियांना तुम्ही काय आवाहन करणार?
छत्रपती संभाजीनगरवाल्यांना, औरंगाबादवाल्यांना असं आवाहन करेल की आपण मसाला कुठलाही घ्या, पण चांगला केमिकल मुक्त मसाला घ्या आणि चांगला ऑर्गॅनिक मसाला तुम्ही खाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचे जीवनमान सुधारेल.
चालेल, आपलं नाव?
सुभाष शंकरराव जाधव.
आता दुकानाचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर.
जय
थांबा थांबा, हां आता बोला.
एक मिनिट.
हां.
हां,
सुभाष शंकरराव जाधव, जय टावर,
जटवाडा रोड,
जटवाडा रोड, हर्सुल, दुकान क्रमांक 4, हर्सुल, छत्रपती संभाजीनगर.
दुकान क्रमांक 4.